दोन पतंगी तुटून आता तिसरी आणि ही चौथी पतंग आता उडवायचा हा प्रयत्न यशस्वी ठरलेला आहे, कारण लहानपणापासून कोणीच या पतंग बदवलेला नाही आहेत. तर बघूया आता. दास, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही बदवणार? दास, मी काय बोलतोय, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही पतंग बदवू शकतात का?
पतंग वरच गेलेली आहे, तुम्हाला दिसत नाही, ऍक्च्युली वरच आहे.
ही वर आहे. अच्छा, 22व्या फ्लोअरवर आहे असं बोला तुम्ही. पुष्पक कदमनी कणी बांधलेली आहे आणि ह्यांनीच पहिली एक पतंग कणी तोडून टाकली, अशी वाकवलं. कशी वाकवलं तर एकदा एक एक ट्रायल दाखवा जरा. पूर्णपणे यांनी मारलेली पतंगीची पूर्णपणे. आणि उद्या संक्रांतीचा दिवस आहे, तर तुम्हाला आणि तुमच्या सहकुटुंबांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हे बघा, आपल्याला कधी पण
आणि संक्रांतीच्या reel पण येणार, तर तुम्हाला त्या इंस्टाग्राम आयडीवर दिसेल आणि तुम्हाला स्क्रीनवर इंस्टाग्राम आयडी दिसत असेल तर तुम्ही लगेच जाऊन तिकडे चॅनलला फॉलो करा.
लाड, हे बघ, ही बदणार आहे, ही पतंग बदणार आहे, हे बघ,
आणि आता आपण पतंग उडवू आणि तुम्ही बघा. आणि हे बघा, ही पूर्ण लवचिक पतंग आहे, एकदम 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 लवचिक आहे बघा, पूर्ण लवचिक पतंग आहे.
ही पतंग बदणार आहे. आता टेन्शन घेऊ नका तुम्ही.
आणि बघू शकता तुम्ही पतंग पतंग उडवित होते ग बाई.
बाई मी पतंग उडवित होते.
हो हो हो, बदली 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 बदली, बघा बघू शकता तुम्ही बदली. मला असं वाटतं ही पक्क्याची पतंग बदणार आहे, बदणार आहे, बदणार आहे. टाणा नाना नाना, घुसली पतंग, पतंग घुसली.
Control, control.
भाई पक्या, कसं वाटतंय तुम्ही पहिल्यांदाच ही यशस्वी तुमचा झालं?
पहिल्यांदा नाही, माझी थोडी प्रॅक्टिस गेलेली,
किती वर्षानंतर ही प्रॅक्टिस परत तुम्हाला परत आली?
7-8 वर्ष झाली. 7-8 वर्षानंतर पहिली पतंग बदवली आहे तुम्ही.
आणि असं मला वाटतं ती पतंग आहे का पुष्पक कदम, ती सफेदवाली? हे बघा, हे बघा, हे बघा,
अरे पतंग कोणती पण येऊ दे, आज कापतो मी.
पुष्पक कदम, ही सफेदवाली पतंग आहे का?
नाही नाही, ती लय वरतीच बदली आहे ती पतंग, ती पतंग जाम वरती गेली आहे. तर त्या पतंगीला आपलं कॉम्पिटिशन नाही आहे.
त्या प्रकारे पूर्ण firki आम्ही बदवतोय, पूर्ण चॅलेंज केलाय. बघा सोडा, माहिती नाही, सोड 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 सोड.
बांधली काय? अरे बांधली काय?
बघू शकतात पतंग दिसत पण नाही पूर्ण, पूर्ण firki, पूर्ण.
हे बघ, पूर्ण firki बदवली आहे. जाऊ दे.
हे थांब, बांधली नाही, हळूहळू सोड, हळूहळू सोड. हे पतंग कुठे आहे?
अरे तू मत,
अशा प्रकारे पूर्ण reel आम्ही बदवल्यानंतर आता लागली आहे, हीच लागली आहे की manja मांजाचा गुटपटा झाला आणि manja मध्ये मध्ये सुटतोय. आणि पतंग तुम्ही बघू शकता, कुठे आहे रे पतंग?
ही बघ, ही बघ, समोर आहे. बघ, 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 इथे.
हा, ही बघा, ही बघा, पतंग पतंग उडवित आहोत. अरे ही पतंग नाही, विमान आहे
झूठ बोले कौवा काटे, सामना वाला रो छाती फाटे.
काय. आणि यांचा काय ते विचित्रच गेम चाललाय बघा. या कान्यानी काने बघ, ही चौथी पतंग तोडली, ही पाचवी ना, कितवी आहे, कितवी तोडली? दस काय आहे तिकडे पूर्ण पतंग भरदोर गेले, तुम्ही पाचवीच्या पाचवी तोडून टाकला पतंगी. काय आहे?
एक पतंग काढून द्या आपल्याला. कुठले?
तर आता आहे ना थोडी एक लागली आमच्या पतंगीचा manja ना तुटला आणि ती पतंग भरभर भरभर म्हणजे भरभर गेली ना. भरभर आमच्या बचंग आणि manja गेला. त्यावर तुझा काय बोलणं?
हे तुमचे पापाचे फळ आहे.
आणि पुष्पकनी बनवलेली पतंग. पुष्पक, तुमचा काय ओपिनियन याच्यावर?
आता येऊ नको परत उडवायला इकडे.
एवढीचाच manja राहिला.
हे पुष्पा,
तुमचं काय मत आहे याच्यावर? एवढीचाच manja राहिला आणि पुष्पकला पतंग उडवायची. तर आता बघूया पुढे काय होत आहे. आणि ऍक्च्युली काय झालंय आता पतंगीचा हा सण म्हणजे मकर संक्रांत बोललं तर पहिलेचे लोक पतंगी उडवायचे, म्हणून आता हा आम्ही सण रिपीट करतोय, कारण ह्या पिढी पतंग उडवत नाही.
प्लास्टिक आहे काका.
बघा, बघू शकता तुम्ही आभाळात एकही पतंग नाही आहे. आणि प्लीज यार आपला असा सण वेस्ट करू नका. आणि हा मी एवढंच बोलेन की हा manja आहे ना जास्त धारवाला घेऊ नका, म्हणजे कुठे manja फसताना पशुविषयींना तर त्रास होऊ नये आणि प्लस कोणाचा अपघात होऊ नये, तर त्यासाठी manja पण एकदम म्हणजे धाग्या टाईपमध्ये वापरा. आणि हा सण मजा करा यार, तुम्ही असं करता तर मजा नाही येत, अजून मजा करा. तर आता बघूया जा अजून आपण पतंगी आणू आणि ओढू. आणि तुम्ही पतंगीची वाट लावणारा माणूस 4 पतंगी तोडला आणि ही आता 5वी पतंग तोडणार आहे.
छोड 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 भाई, छोड छोड, छोडते जा भाई, छोडते जा.
ও প্রাণ পাখি মোর।
पहिल्यांदा पतंग उडली आहे बाकी. आणि त्याचप्रमाणे आता परत पतंगी घेऊन आलेले संघ बघा, बघू शकता तुम्ही पतंगीवर पतंगी आणलेत आहेत. आणि तिकडे पण कोणते ग्रुप उडवत आहे पतंग.
या माणसाकडे ह्या माणसं उडवलं ती पतंग छोटी.
कागज के दो पंख लेके उड़ा चला जाए रे, जहाँ नहीं जाना था ये वही चला हाय रे। कागज के दो पंख लेके उड़ा चला जाए रे, जहाँ नहीं जाना था ये वही चला हाय रे। उम्र का ये ताना वाना समझ ना पाए रे, जुबा पे जो मोह माया नमक लगाए रे, के देखे ना भाले न जाने न दाए रे। দিশাহারা কেমন বোকা মনটা রে, দিশাহারা কেমন বোকা মনটা রে, দিশাহারা কেমন বোকা মনটা রে, দিশাহারা কেমন বোকা মনটা রে।